नमस्कार मित्रांनो, मी maharashtraचा Chota pudhari Ghanshyam Rode, Chota Pudhari Big Boss fame YouTube चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज बघा, आमच्या कांद्याचं रोप संपल्यामुळे थोडीशी जागा राहिली होती शेतात, तर म्हणलं चला मेथी टाकूया. आणि मेथी टाकल्याच्या नंतर अखेर काळी आईची ओटी भरल्याच्या नंतर काळी आईने सुद्धा भरभरून असं भाजी दिलेली आहे आणि हिरवीगार भाजी आहे. आणि खूप मेहनत घेऊन शेतकरी एवढा थाटामाटात जी काही लक्ष्मी उभा करत असतो. खरं तर सर्व शेतकऱ्यांना मी मनापासून वंदन करतो. आणि आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांमुळेच जग सुखी आहे. मग मी किती दिवसापासून आपण मेहनत घेतोय?
अरे मेहनत मध्ये या भाजीचं बीच आहे एकशे वीस रुपये किलो, आणि भाजीचं एकशे वीस होत्यात का नाही पंचायत आहे, पण काळ्या आईला दुखवायचं नाही.
हा,
काळ्या आईने एवढी छान भाजी दिली तर ह्याच्यातच मन भरून जायचं. तर शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, रडायचं नाही लढायचं.
बरोबर बरोबर.
काळ्या आई एक ना एक दिवस आपल्याला वाहू दिल्याशिवाय राहणार नाही. हो भाजी बघा किती छान आहे.
माझ्या तरुण पोरांना सुद्धा की एक विनंती करतो की आपण म्हणतो ना शेती शेती ठीक आहे, आपण परवडू नाही परवडू, पण आपण शेतकरी आहोत. तरुण पोरांनी शेतीत उतरलं पाहिजे. आज ना उद्या शेतकऱ्याचा दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आज जरी भाजीला रेट नसेल, भाजीपाल्याला भाव जरी असेल किंवा नसेल, पण आज मार्केटमध्ये ही भाजी बघितल्याच्या नंतर नक्कीच आपली भाजी बघून जरी खुश होणार माणसं, कारण भाजीचा कलरच बघणार कसं व्हावे. आणि विशेष म्हणजे एकही आपण फवारणी घेतलेली नाही.
हा
जे खत असेल ते सेंद्रिय, रासायनिक खत आपण वापरतच नाही.
हा, मी तर म्हणते लोक म्हणते टॉनिक मारावं लागतं, काही मारावं लागतं, पण खऱ्यानेच आम्ही टॉनिक नाही काही सुद्धा मारलेलं नाही.
हा
फक्त कांद्याबरोबर तिला खत बसलंय बाय.
हा आणि ते पण शेणखत, आपण सेंद्रिय
का हा कांद्याबरोबर खत बसलेलं आहे. खताचं रान होतं आमचं, शेतकऱ्याच्या गाईचं गाईचं खत होतं ही, त्या खताच्या रानात हो काही याची भाजी आली.
म्हणजे शेतकऱ्याची ही लक्ष्मी आणि ती लक्ष्मी, आणि त्या लक्ष्मीमुळे पिकत असते.
हा.
आमच्या आजीबाई सुद्धा एवढ्या आनंदाच्या वस्तू जुडे बांधते. आणि आज अखेर आमची भाजी मार्केटला चाललेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि कमेंट तो बनताय ना बाय. धन्यवाद.